श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण. हा आपल्या सर्वांसाठीच खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा दिवाळी किती दिवसाची आहे, दिवाळीचा पहिला दिवा कधी आहे, दिवाळीची सुरुवात कधीपासून होते आणि शेवट कधी होतोय, त्यासोबतच वसुबारस कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, या सगळ्यांचे शुभमुहूर्त, धनत्रयोदशी, पाडवा, भाऊबीज या सगळ्यांचे शुभमुहूर्त मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईल. तर अशा प्रकारे या संपूर्ण दिवाळीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यामध्ये साजरा केला जाईल. सहा दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारसेच्या दिवशी होते आणि शेवट भाऊबीजेने होतो. यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी आहे. तारीख आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. तर भाऊबीज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारच्या दिवशी आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आलेलं आहे. तर वसुबारस या दिवसापासूनच खरी दिवाळीची सुरुवात होत असते. म्हणजेच या दिवशीच दिवाळीचा पहिला दिवा असतो आणि या दिवसापासूनच घराच्या बाहेर आकाशी आकाशकंदील लावला जातो, आपण पणत्या लावतो. तर यावर्षी वसुबारस ही शुक्रवारी सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी गायची तिच्या वासराची पूजा केली जाते किंवा ज्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी गोशाळेमध्ये किंवा आपल्या इथे आसपास कुठे गोठा असेल तर तिथे जाऊन गाय वासरांची पूजा करावी. नसेल तर तुम्ही घरीच रांगोळीने चित्र काढून पूजा करू शकता किंवा मूर्ती किंवा गायवासराची त्यांची देखील पूजा करू शकता. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे, त्यामुळे आपण गायला गोमाता असे म्हणतो. आपल्या मुळा मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, घरात भरपूर सुखसंपत्ती समृद्धी यावी यासाठी प्रत्येक घरातील स्त्रीने वसुबारसची पूजा करायची आहे. या दिवशी खरं तर जिवंत गायवासराची पूजा करणं खरं तर खूप पुण्याचं काम आहे, पण आपल्याकडे नसेलच कुठे जवळपास गाई वासरू तर असेल, तुम्ही मूर्तीच्या स्वरूपामध्ये किंवा चित्र काढून पण पूजा करू शकता. तर ही वसुबारसची पूजा साधारण सायंकाळी करतात, म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेला, म्हणजे तुम्ही सायंकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेमध्ये तुम्ही ही वसुबारसची पूजा करू शकता किंवा जास्तीत जास्त सात वाजेपर्यंत तुम्ही वसुबारसची पूजा देखील करू शकता. लक्षात ठेवा. तसेच आपल्याला सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शुक्रवारच्या दिवशी रमा एकादशीचं सुद्धा व्रत करायचं आहे. वसुबारस झाली की लगेच त्याच त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अठरा ऑक्टोबरला धनतेरस किंवा धनत्रयोदशी आलेली आहे. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन महिन्यातला कृष्ण पक्षातील तेरावी तिथी. या दिवशी तेरा या संख्येला ना अतिशय महत्त्व असतं. आपण जी काही धनत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे तर या पूजेमध्ये मांडलेल्या देवी देवतांना आपण तेरा दिव्यांनी ओवाळायचं असतं. या दिवशी माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सोने, चांदी, भांडी यासारखे नवीन वस्तू पण आपण खरेदी करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी अशा मौल्यवान धातूची खरेदी केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती आणि समृद्धी नांदते. या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवाची पूजा करतात, पण सर्वांनीच या दिवशी धनत्रयोदशीची पूजा नक्की करावी, कारण धनतरे धन्वंतरी देव ही आरोग्याची देवता आहे आणि आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं यासाठी आपण धन्वंतरीची पूजा या दिवशी करत असतो. धन्वंतरी ही आयुर्वेदाची देवता आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात, हळकुंड, लवंग, तुळस, दालचिनी, जसे की आपण आयुर्वेदिक औषध तयार करण्यासाठी वापरतो, त्या वनस्पतीची या दिवशी पूजा केली जाते. तसेच या दिवशी धनाची म्हणजे पैशाची पूजा केली जाते आणि नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजेच पैशाची पूजा, धान्याची पूजा केली जाते. तसेच धनत्रयोदशीला कोणत्या वस्तू आपण घेतल्या पाहिजे याचा देखील व्हिडिओ कालच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर शनिवारी अठरा ऑक्टोंबरला धनत्रयोदशी आहे आणि या दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत शुभमुहूर्त आणि दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपासून ते सायंकाळी पावणे पाच वाजेपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहेत. आणि त्यानंतर सायंकाळी सव्वा सहा ते रात्री पावणे आठ वाजेपर्यंत लाभ आणि रात्री सव्वा नऊ ते उत्तर रात्री साडेबारा वाजेपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये तुम्ही भांड्याची किंवा इतर वस्तूची खरेदी करू शकता. इतर कोणत्याही धातूची खरेदी तुम्ही या मुहूर्तावर करू शकता. आणि या धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटापासून ते आठ वाजून वीस मिनिटापर्यंत कधीही आपण पूजा करू शकतो. आणि हो, या दिवशी ना यमदीपदान देखील केले जाते. संपूर्ण वर्षामध्ये एक दिवस असा पण असतो की ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते आणि दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमदेवाला एक दिवा दान केला जातो. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला प्रसन्न करण्यासाठी एक दिवा लावला जातो आणि या दिव्याचा अर्थ म्हणजे आपण यमदेवांना साक्षात प्रसन्न करतो आणि आपल्या कुटुंबामध्ये कोणाचाही अकाली अपघाती मृत्यू होऊ नये म्हणून यामध्ये यमदेवांना प्रार्थना केली जाते आणि एक मंत्र पण म्हणायचा असतो. तर याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. याचाच नाही तर दिवाळीच्या सगळ्या पूजेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. तर शनिवारी अठरा ऑक्टोंबरला धनत्रयोदशी आणि यामध्ये यमदीपदान होऊन जातं.
त्यानंतर एकोणीस ऑक्टोंबरचा दिवस सोडला की सोमवारी वीस ऑक्टोंबरला नरक चतुर्दशी आहे. या दिवशी अभंग स्नान केले जाते आणि या दिवशी अभंग स्नानाला खूप खरंच खूप महत्त्व आहे. अभंग स्नान म्हणजे अंगाला सुगंधी उटणं लावून शरीराने मनाची शुद्धी केली जाते. या नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांनी न चुकता अभंग स्नान करावे. या दिवसाला ना पहिली आंघोळ असं पण म्हणतात. बरं, परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभंग स्नान करण्याची प्रथा आहे. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी असं सुद्धा काही भागात म्हणतात. पुराणातील ग्रंथातील माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर हे अभंग स्नान तुम्ही पहाटे पाच वाजून तेरा मिनिटापासून ते सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत अभंग स्नानासाठी शुभमुहूर्त आहे. त्याच्यानंतर मंगळवारी एकवीस ऑक्टोंबरला आहे लक्ष्मीपूजन, अश्विनी अमावस्येचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि या दिवसाची ना सगळेच जण अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. लक्ष्मीपूजनाचा दिवस ना अतिशय आनंदी आणि मंगलमय असतो. त्या दिवशी सर्वजण अगदी गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत सर्वजण लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतात. दारामध्ये रांगोळी, दिवे तसेच आकाशकंदील लावून लक्ष्मी मातेचे स्वागत केलं जातं. कारण आपल्याकडे जे काही आहे सोने, पैसा, समृद्धी हे सर्व लक्ष्मी असतं. जर आपण तिची मनोभावे पूजा केली तर आपल्याला यातलं काहीच कमी पडत नाही. पण या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेसह कुबेराची पण पूजा करायची आहे. यावर्षी अमावस्या ही सोमवारी वीस ऑक्टोंबरला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी लागणार आहे. ते एकवीस ऑक्टोंबरला सायंकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्या काळातच लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे यावर्षी अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की लक्ष्मीपूजन आपल्याला वीस ऑक्टोंबरला करायचं आहे की एकवीस ऑक्टोंबरला. पण वीस ऑक्टोंबरला प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती अधिक असून एकवीस ऑक्टोंबरला प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असल्याने दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी एकवीस ऑक्टोंबरला लक्ष्मीपूजन करावे. मंगळवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत या प्रदोष काळात तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. आणि तुम्हाला या दिवशी जरी वही पूजन करायचं असेल तर तुम्ही रात्री सात वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत लक्ष्मीपूजन आणि वही पूजन देखील करू शकता. याच्यानंतर लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी बावीस ऑक्टोंबरला दीपावली पाडवा आहे, ज्याला बलिप्रतिपदा असं पण म्हणतात. हा दिवस ना पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते.
या पाडव्याच्या दिवशी पण तुम्ही कोणत्याही चांगल्या वस्तूची खरेदी नक्कीच करा, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी सुद्धा एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी खरेदी केली तर ती अतिशय शुभ ठरते. तुम्ही सोने, चांदी यासारख्या धातूची पण खरेदी करू शकता किंवा कपडे, भांडी यासारख्या वस्तूची पण खरेदी करू शकता. खरेदीसाठी किंवा आपल्याला कोणत्याही व्यवसाय चालू करायचा असेल किंवा कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात करायची असेल तरी हा दिवस अतिशय शुभ मानला जात असतो. या दिवशी या दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवार बावीस ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी साडेनऊपर्यंत लाभ आणि अमृत सकाळी दहा छप्पन ते दुपारी बारा तेवीसपर्यंत शुभ, तसेच सायंकाळी चार बेचाळीस ते सहा नऊपर्यंत लाभ आणि रात्री सात बेचाळीस ते दहा एकोणपन्नासपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळामध्ये तुम्ही वहीपूजन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदी करू शकता. त्याच्यानंतर दिवाळीचा शेवटचा दिवस गुरुवारी तेवीस ऑक्टोबरला आहे. भाऊबीज हा दिवस ना सर्वांना प्रिय आहे. बहिणी या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करते, त्याला ओवाळायचे आणि भाऊ पण आपल्या बहिणीसाठी ओवाळणी देतो. तर या दिवशी म्हणजे गुरुवारी तेवीस सप्टेंबरला भाऊबीजेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत औक्षणासाठी शुभमुहूर्त आहे. या वेळेमध्ये बहीण आपल्या भावाचं औक्षण करू शकतात. तर भाऊबीज हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो. अशा प्रकारे यावर्षी दिवाळीचा दिवाळी ही सहा दिवसाची असणार आहे आणि दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाला सुद्धा खूप महत्त्व आहे. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुलसी विवाह फार महत्त्व आहे. तर बघा, दोन तारखेला तुलसी विवाह आहे. ज्यांना दोन तारखेला जमणार नाही त्यांनी पाच तारखेपर्यंत कधीही तुलसी विवाह करू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न पण लावू शकतो. त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावर तुळशीचा विवाह केला जातो आणि एकदा का तुलसी विवाह संपन्न झाला की तर विवाहाच्या मुहूर्ताची ति तिथे निघायला सुद्धा सुरुवात होते. विवाह मुहूर्ताच्या तिथी निघायला सुरुवात होते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीतल्या प्रत्येक दिवसाची माहिती आणि मुहूर्त पाहिला आहे. कोणत्या दिवशी कोणत्या मुहूर्तावर आपल्याला पूजा करायची आहे तर या सगळ्या दिवसांचं शुभ मुहूर्त मी दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पण मुहूर्तावरती पूजा करण्याचा नक्की प्रयत्न करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.